नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना कैरीचं सार बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा ही एक वाटी मी कैरीचं वरचं साल काढून आणि बारीक असं चिरून घेतलं. इथे आता कढई ठेवली. आता त्यासाठी बघा ही दोन चमचे चणा डाळ घेतली, तीच भाजून घेते. थोडंसं तेल टाकून चांगले खमंग भाजायचे ते. हे कैरीचा सार आहे ना, तुम्ही एकदा बनवाल ना तर परत परत खायला असं इतकं छान असतं. उन्हाळ्यामध्ये ना पित्तनाशक असतं ना ते कैरी, आंबट गोड आपल्याला खावं वाटतं असं उन्हाळ्यामध्ये. तर त्यासाठी आपण नेहमी बनवायचं असं कैरीचं सार, टोमॅटोचं सार. मी टोमॅटोचं सार पण दाखवलेलं आहे, ती डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तुम्ही ते पण बघा टोमॅटोचं सार कसं केलं. आता याच्यामध्ये ना दहा बारा काजू टाकते भाजायला. चण्याची डाळ भाजली, आता काजू भाजते चांगले. लो टू मीडियम फ्लेमवरती भाजायचं सगळं. आता गॅस बंद करून टाकायचं. आता हे काजू आणि चण्याची डाळ भाजली ना, आणि मग त्याच्यानंतर हे काश्मीरी लाल मिरची एक चमचा टाकते. असं भाजून घ्यायचं असं खमंग. तर काढून घेते ते, थंड करायला ठेवते आता. आता इकडे गॅसवरती हे, आता इथे गॅसवरती कढई ठेवली परत. आता आपण फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी ना एक, एक चमचा तेल टाकते. आता त्याच्यामध्ये ना एक चमचा मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे एक चमचा. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये हिंग टाकते अर्धा चमचा. मेथीचे दहा बारा दाणे टाकते. बडीसोप टाकते दोन तीन, अर्धा चमचा. आणि त्याच्यामध्ये आता ही कैरी टाकून घेते फोडणी चांगली खमंग करून. तर कैरी चांगली परतून घ्यायची याच्यामध्ये आणि चांगली मऊ अशी शिजून घ्यायची कैरी. आता झाकण ठेवते आता याच्यावरती कैरी शिजण्यासाठी. आणि इथे आता हे केलेले ना आपण तयार हे वाटण, ते मिक्सरमध्ये बारीक करून घेते.
झालंय बघा आपलं वाटण असं वाटून रेडी. आता इकडे कैरी शिजते. कैरी एकदम अशी स्मूथ अशी शिजवून घ्यायची आणि ती स्मॅश करून घ्यायची. अजून शिजली नाही, अजून शिजायला लागेल. गरम पाणी टाकते याच्यात. पाच मिनिटाला वाटलं आहे ना, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून थोडं हे करून घेऊ, बारीक करून घेऊ. झालंय बघा असं वाटून. आता इकडे कैरी पण शिजली असेल आपली. शिजली बघा कैरी चांगली, स्मॅश करून घेते अशी. तेव्हा अशी शिजली कैरी एकदम नरम अशी. मॅश करून घेते अशी. त्याच्यात किंचित ना आता हळद टाकते थोडीशी. आता हे बारीक केलेलं ना वाटण त्याच्यामध्ये टाकते. काजू, चण्याची डाळ आणि मसाला हे टाकून घेते. मिक्सरचं मीठ टाकते चवीनुसार. हलवून घेते. थोडं पाणी टाकते अजून. इतका गूळ टाकून घेते आता. एक उकळी येऊ द्यायची आता याला. तेव्हा आपल्या कैरीच्या सारला उकळी आली आता. आता याच्यामध्ये ना हे बघा, ओलं नारळ आहे ना, त्याचं मी दूध काढून घेतले. हे वाटीभर टाकते त्याच्यात. ओ नारळाचं चव टाकल्यानंतर ना त्याच्यामध्ये जास्त उकळायचं नाही, मग एक उकळी आली की बंद करायचं. मस्त झालं आपलं सार असं कैरीचा सार. आली उकळी आता. चटपटीत कैरीचं सार आपलं रेडी आहे. आता सर्व करून दाखवते. रेडी आपलं चटपटीत कैरीचं सार आता सर्व करून दाखवते. तेव्हा भातावर पण असं भाताला आळं करून घ्यायचं असं आणि त्याच्यावर टाकायचं असं चटपटीत कैरीचं सार. उन्हाळ्यामध्ये खूप छान लागतंय असं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. मला सार आवडलं की नाही. सार तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसा झाला.